दिवाळे गावासह संपूर्ण बेलापूर विभागातील विविध नागरी समस्या आणि ठेकेदारांनी केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामकाजाविरोधात मनसे तर्फे बेलापूर विभाग कार्यालयावर ढोल वाजवा मोर्चा काढण्यात आला आहे मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर विभागाध्यक्ष भूषण कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली ढोल वाजवा मोर्चा काढण्यात आला आहे रस्त्यांची झालेली दुरावस्था दूषित पाणीपुरवठा कोलबटलेली आरोग्य व्यवस्था वाहतूक कोंडी अशा बेलापूर विभागातील शेकडो समस्या घेऊन मनपा विभाग अधिकाऱ्यांना जाग करण्यासाठी हा ढोल वाजवा मोर्चा काढण्यात आला होता शहराध्यक्ष गजानन काळे आणि बेलापूर विभागाध्यक्ष भूषण कोळी यांनी देखील ढोल वाजवत नागरी समस्यांचा आवाज अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला आहे यानंतर देखील अधिकाऱ्यांना जाग न आल्यास या समस्या न सुटल्यास मनसे नेते अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली दहा हजार नागरिकांचा भव्य मोर्चा मनपा मुख्यालयावर काढण्याचा इशारा मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे नवी मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या सर्वच जवळपास महानगरपालिकेत आयुक्त म्हणून प्रशासनाचा कारभार सुरू आहे या नवी मुंबई महानगरपालिकेत सुद्धा आज वॉटर गटर मीटर पासून ते रस्त्यांपासून ते निर्माण केलेल्या वास्तू या सगळ्यांची वाट लागलेली आपल्याला दिसते कालचीच बातमी आहे एकशे तीस शिक्षकांना तडकापडकी काढून टाकण्यात आलेलं आहे मध्येच हॉस्पिटलमध्ये दोन हजार रुपये ज्या पद्धतीने एका मृत्यूच्या याच्यासाठी घेतले गेले मृतदेहासाठी हे सगळे कारभार पाहतात त्याच्या अगोदर काही दिवस अगोदर एका प्रेग्नेंट वुमनची सुद्धा महिलेची सुद्धा तिचा मृत्यू झालेला आहे कधी नव्हे ते बेलापूरमध्ये पहिल्यांदा पाणी आहे पंप हाऊसची लोकांनी मागणी केली होती आज व्यावसायिक असतील सर्वसामान्य लोकं असतील ही प्रचंड त्रस्त आहे एक जॅक नावाचा आणि भारत उद्योग नावाचा कंत्राटदार आहे ज्याने आमच्या सीऊडची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे मागच्या वर्षी त्याला कंत्राट दिलं होतं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं उदच संपून सुद्धा आत्ता यावर्षीसुद्धा कामकाज सुरू होतं डांबरीकरणाच्या नावाखाली रस्त्यावर नुसतं खड्या खड्यांचं खड़ा, साम्राज्य आहे सिमेंट कॉन्क्रीटच्या नावाखाली संपूर्ण समतोल रस्त्यांचा बिघडलेला दिसतो आहे सेक्टर पंधरा बेलापूर येथे पार्किंगच्या नावाखाली तेहतीस कोटी रुपये खर्च करून वाहनतळ झालं हे वाहनतळ कोणीही वापरत नाही करत आहे आणि आज संपूर्ण बेलापूर जो या हॉटेल इंडस्ट्रीने व्यापलेला आहे तिथे मोठ्या प्रमाणात पार्किंग आणि ट्रॅफिकच्या समस्या आहे इथल्या हॉटेल बारवाल्यांना जसं काय मार्जिन स्पेस हे आंधन दिलेलं आहे अशा पद्धतीचा कारभार या बेलापूर वॉर्ड ऑफिस अंतर्गत सुरू आहे असे शेकडो प्रश्न घेऊन आम्ही आठही वॉर्ड ऑफिसवर नवींबईच्या असेच मोर्चे काढणार आहोत आज बेलापूरपासून सुरुवात झाली आहे पुढच्या दहा तारखेला दहा जुलैला नेहरूळ वॉर्ड ऑफिसवर मोर्चा होणार आहे सतरा जुलैला दुर्बे वॉर्ड ऑफिसवर मोर्चा होणार आहे अशाच पद्धतीने गणसोली कोपरखेरणे ऐरोली दिगा या आठही वॉर्ड ऑफिसवर मोर्चे काढून आज आम्ही ढोल वाजवलेले आहेत अधिकाऱ्यांपर्यंत याच्या कांठाळ्या पोचल्या असतील नेरुळला शिटी वाजवा आंदोलन होईल अशाच पद्धतीने आंदोलन होईल आठही मोर्चानंतर जर जाग आली नाही अमित साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली एक दहा हजार लोकांचा मोर्चा या नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावरती लवकरच काढण्यात येईल